नमस्कार मंडळी, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला छान अशी अंड्याची पोळी करून दाखवणार आहे. काही लोक त्याला अंड्याचा पोळाही म्हणतात. तर मी पहिल्यांदाच आपल्या या चॅनलवरती नॉनव्हेजची रेसिपी अपलोड करत आहे. तर मी काय काय घेतलं तुम्हाला दाखवते. इथे मी दोन अंडी घेतलेत. तर पातेलीमध्ये एका छोट्या काढले, त्याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे आणि कोथिंबीर, आणि आता थोडं ते मिक्स करून घेतल्यावरती थोडं चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि तिखट आणि हळद घातलेले आहे. मी याच्यामध्ये बाकीचं काही घालत नाही. जर तुम्हाला तिखट नको पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये जरी मिरची घातला तरी पण चालेल, पण मला मिरचीचं नाही आवडत म्हणून मी इथे तिखट घातलेलं आहे. तुम्ही मिरची घालू शकता. आणि हे अंडं आपल्याला छान तीन ते चार मिनटं असं फेटून घ्यायचं. इथे बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. आपल्याला अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. ते छान मी असं फेटून घेतलेलं आहे अंडं. आता अंडं फेटून होईपर्यंत गॅसवरती तवा गरम करत ठेवायचा आहे. तो गरम झाला की त्याच्यामध्ये थोडं तेल घालून घ्यायचं. ते तेल पूर्ण तव्याला पसरवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि याच्यामध्ये मी अंडं घालत अंड्याचे जे बॅटर बनवलं ते घालत आहे. याच्यापासून मी दोन अंडे दोन पोळे बनवले. दोन अंडे होते आणि त्याचे दोन पोळे बनवलेले तिथे बघू शकता. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि आपल्याला असं हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवून दोन मिनटं वाफवून घ्यायचं आहे. इथे दोन मिनटं झालेले आहेत आणि आपला पोळा पण सेट झालेला आहे. ते बघू शकता, छान असा फ्राय झालेला आहे. आता ह्याला त्याच्या कडा साईडला अशा तव्यापासून वेगळ्या करायच्या आणि आपल्याला पलटून घ्यायचा आहे. एका चमच्याने नाही जमलं तर दुसरा चमचा घ्यायचा, दोन्ही साईडला चमचे लावून छान पलटून घ्यायचे. ते बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. अशा प्रकारे छान पलटून घ्यायचा आणि दुसरी साईड पण आपल्याला दोन मिनटं फ्राय करून घ्यायची आहे. बघू शकता आपला हा पोळा एक रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे मी दुसरा पोळा बनवून घेत आहे. सेम पद्धतीने आपल्याला दुसरा पोळा बनवून घ्यायचा आहे इथे. आणि नेहमी पोळ्या बनवताना आपलं जे बॅटर असतं अंड्याचं ते छान फेटून घ्यायचं, त्याच्यामुळे आपला पोळा छान फुलतो. सेम त्या पद्धतीने मी इथे हे बॅटर फेटून घेतलेलं आहे.
हे पण आपल्याला एखाद मिनिटभर झाकण ठेवून एका साईडने फ्राय करून घ्यायचा, सेम दुसऱ्या साईडने पण फ्राय करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने करून बघा आणि नेहमी पोळा घालताना किंवा आमलेटही घालताना अंडं छान फेटून घ्यायचं. अंडं छान फेटून घेतल्यावरती आपला पोळा खूप छान असा फुलतो. मी एक दिवस तुम्हाला नॉर्मल आमलेट पण करून दाखवेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.